झाले जप्पी झाली मारली गेलो अजून मारल मी बाउन्स थँक्यू आशीर्वाद काय देणार महाराज सांगेल ती केक देणार आहे पळवून काय काय <laughs> काय काय आशीर्वाद सांगेल तुम्ही केक काय देणार आहे केक आपापला घेऊन जायचं

तर वाटलं तुम्हाला सगळ्यांना मला माहिती आहे कोण प्रश्न काय विचारणार नॉट पॉलिटिकल कधीतरी आयुष्यात ये असं आज पण करताना आणि आज जे चाललंय त्याकरता ही काळाची गरज आहे जे जे म्हणून काय करावं लागणार लहानपणाचे फोटो जर बघितले त्याच्या पायात मी मार खाल्ले जिल्ह्याला काय माझ्याकडनं चुकलं असेल आनंद माफी मागणार नाही पण दिलगिरी व्यक्त करतो पण ह्या पुढं जे काय असेल जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं महाराष्ट्राचं बघावं कुठ ना कुठ तरी आयुष्यात कधी किती माझं वयाच काढू नको तरी आपण बसू बाबाचा एक डायलॉग डायलॉग एक बाबांचा बाबांचे फोटो बघितले सगळे सगळे म्हणलं बस फक्त एकच चुकलं होतं सगळे आशय निर्माण आहे स्माइल असते ना बरं झालं आणि ती आज स्माइल आहे हा फोटो काढा आणि पाहू सगळे मी सगळे बॅनर लावतो बाबा काय सांगाल तुम्ही एक आज महाराज आले त्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांनी सांगितलंय की राजकीय विषय वेगळे असतात आणि घरातले विषय वेगळे असतात आणि आज आमच्या सातारच्या राजघराण्यातील सर्वात ज्येष्ठ म्हणून ते आहेत नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा अजून हे दहा हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं आणि आम्ही आधीच सांगितले की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातनं त्यांच्याबरोबर आहोत आणि कायम राहणार आणि मला वाटतं आज हीच आहे की लवकर निर्णय वर्ण पण जो काय असेल तो जाहीर व्हावा म्हणजे कामाला लागता येईल कारण अजून तळ्यात मळ्यात त्यामुळं ते, ते, आता काय त्यांचंच काय तिकडं चाललेवर मला माहीत नाही का मी छोटा मी छोटासा आहे मी आपलं सातारा सातारा जावळी सातारा जावळी ते बूट घातले आपलं सातारा जावळीच्या पलीकडे आपण काय जात नाही आता लवकर वरन दिल्लीतनं त्यांनी सगळं शिक्कामोर्तब करून टाकावं आम्ही पक्षबरोबर त्यांच्याबरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत आणि एक सांगतो तुम्हाला काय जरी बोलले असेल दिस फ्रॉम हार्ट नॉट टुडे एवढंच सांगतो